नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला का गोल्टा?
गोल्टा एक हजार.
हजार रुपये. गोल्टा आहे का? पुन्हा गोल्टा एक हजार ना? बर, कुठला आहे कांदा?
निमगाव देऊ.
निमगाव देवपूर. बर, आपला काय भाव गेला? अकराशे. उन्हाळा कांदा हा पण अकराशे रुपये गेलाय. मीडियम साईज गोल्टा आहे, अकराशे रुपये.
वाळेले.
कुठला आहे काका? गोळवण. किती राहिला कांदा आपला?
भरपूर आहे ना.
भरपूर आहे. बर, काय भाव झाला हो आपला? खाद आहे का? काय भाव गेली?
सातशे रुपये.
सातशे. सातशे रुपये खाद आहे. गोल्टी काय भाव झाली हो आपली? का हो? गोल्टी काय भाव गेली?
पाय करा ना.
आठशे साठ. ही आठशे साठ रुपये गेली गोल्टी.
मंगळवाडीची कुठची?
आठशे साठ रुपये. कुठली आहे? बर, काय भाव गेला काका? हा अकराशे. हा, ही अकराशे रुपये गेलाय. अकराशे रुपये. कुठला आहे काका? मिरगाव. किती राहिला कांदा आज? आहे का? बर, काय भाव गेली गोल्टी? सातशे ऐंशी. सातशे ऐंशी रुपये गेली गोल्टी. लालची का? उन्हाळ्याचीच आहे का? सातशे ऐंशी रुपये. कुठली दादा गोल्टी? पंचाळा. बर,
पाऊन नऊशे.
आठशे पंच्याहत्तर. आठशे पंच्याहत्तर रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, आठशे पंच्याहत्तर रुपये. आपला काय भाव झाला? बाराशे. बाराशे. हा बाराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, बाराशे रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे? पंचाळा. किती राहिला आपला कांदा? किती राहिला कांदा? भरपूर. काय भाव गेला दादा? एक हजार. एक हजार रुपये गेलाय. हजार रुपये. काय भाव गेला आपला?
अकराशे ऐंशी.
अकराशे ऐंशी. हा अकराशे ऐंशी रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे दादा?
इथला.
गावचाच आहे. कोणतं बियाणं आहे? घरगुती आहे. किती राहिला कांदा अजून आपला?
भरपूर आहे. आपला काय भाव झाला?
अकरा चाळीस.
अकराशे चाळीस. कुठला आहे?
लोहार कसर संगमनेर तालुका.
बर, अकराशे चाळीस ना?
हा, अकरा चाळीस.
अकरा चाळीस ना? अकराशे चाळीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. अकराशे चाळीस रुपये. किती किलोमीटर पडतं दादा इथं?
आम्हाला कमीत कमी पन्नास साठ किलोमीटर.
पन्नास साठ किलोमीटर. हम्म. कशा आहे लागवड या वर्षी?
लागवडी भरपूर,
भरपूर आहे. हम्म.
माल चांगला आहे.
हा ना. किती राहिला आपला कांदा?
अजून चार पाच एकर आहे.
चार पाच एकर आहे. हार्वेस्टिंग झाली का?
हा, चालू आहे.
चालू आहे. बर.
काही झाली, काही राहील.
हम्म. तयार किती मग?
दोन अडीच एकरात आहे.
दोन अडीच एकर. बर, काय भाव झाला आपला?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न. हा बाराशे बावन्न रुपये गेलाय उन्हाळ्याचाच. बाराशे बावन्न रुपये. कुठला आहे दादा?
कोमलवाडी.
कोमलवाडी. किती राहिला कांदा?
आता आताच पहिलीच गाडी आणली.
पहिलीच गाडी. तयार किती माल?
तयार आहे सहा सात गाड्या.
सहा सात गाड्या आहे का? बर, काय भाव गेला हो बाबा? अकराशे एक्केचाळीस. गोल्ट आहे ना? अकराशे एक्केचाळीस रुपये गेला गोल्ट. अकराशे एक्केचाळीस. कुठला आहे बाबा? केपानगर. बर, आपला काय भाव झाला गोल्टी ना? सहाशे. सहाशे रुपये गेली गोल्टी. सहाशे रुपये. कुठली दादा? सूर्यवाडी. काय भाव गेला हो?
साडेबाराशे.
साडेबाराशे. हा साडेबाराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा. साडेबाराशे रुपये. कुठला आहे दादा? लोकणी. किती राहिला कांदा?
नऊ दहा गाड्या.
नऊ दहा गाड्या आहे. बर, काय भाव झाला आपला?
बारा साठ.
बाराशे साठ. हा बाराशे साठ रुपये गेलाय. ओला माल आहे. बाराशे साठ रुपये. कुठला आहे दादा? सोनगाव. किती राहिला कांदा? भरपूर आहे. बर, काय भाव गेला हो काका? हो दादा, काय भाव गेला कांदा?
काय कांदे आठ आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. कोणता आहे तो आहे का?
हा हा, ही गोलटी गोलटी.
हा का? गोल्टी आठशे ऐंशी रुपये गेली गोल्टी. आठशे ऐंशी रुपये.
ये ये बाबा.
बाबा, काय भाव गेली गोल्टी?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. बर, ही पण आठशे ऐंशी रुपये गेली. कुठली बाबा?
एक लाख.
एकलारा. बर, काय भाव झाला?
बारा एकावन्न.
बारा एक्कावन्न. हा बाराशे एक्कावन्न रुपये गेलाय उन्हाळ्याच. बाराशे एक्कावन्न. कुठला आहे दादा?
सहा पंधरा.
सहा पंचावन्न. बर, किती राहिला आपला कांदा?
हा, नऊ दहा एक एकर आहे.
किती राहिला कांदा? दहा एक एकर. तयार किती माल?
तयार आता वीस एक एकर आहे.
वीस एक ट्रॅक्टर आहे का? साठवले नाही काही?
साठवले काही, साठवले काही चालू आहे मार्केट.
साठ काही मार्केटला चालू. बर, काय भाव झाला होता?
बारा एकावन्न.
बारा एक्कावन्न. हा बाराशे एक्कावन्न रुपये गेलाय. बाराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे दादा?
हिवर गावचे ते सटन.
हा, कुठून? सटाण्यावर. एवढं लांबून?
मग.
हा ना. हम्म. किती राहिला कांदा आपला?
अजून मस्त आहे, अजून पाच सहा गाडी येतील.
पाच सहा गाड्या तयार आहे का सगळं?
हा, काही तयार होऊ राहिले, काही झालंय.
काही झालं. बर, काय भाव झाला आपला?
बारा एक्केचाळीस. बारा एक्केचाळीस.
बारा एक्केचाळीस. बर.
बाराशे एक्केचाळीस रुपये गेलाय उन्हाळ्याचे.
बाराशे एक्केचाळीस रुपये. कुठला आहे दादा? हा, बर. काय भाव गेला?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर.
गाडी पुढे घ्या.
आठशे सत्तर रुपये गेली गोल्टी.
गोल्टी बघू शकता, आठशे सत्तर. कुठली दादा?
माणसाकडे.
माळ साकुरा. बर, आपली काय भाव गेली दादा?
आठशे पाच.
आठशे पाच.
ही आठशे पाच रुपये गेली गोल्टी.
आठशे पाच रुपये. काय भाव गेला? काय भाव गेला? बाराशे छप्पन.
हा बाराशे छप्पन रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
बाराशे छप्पन रुपये. कुठला आहे दादा? किती राहिला कांदा? दहा ट्रॅक्टर तयार आहे का सगळे? हम्म? साठवले काय? बर. काय भाव गेला बाबा? बाराशे.
बर, बाराशे रुपये गेलाय.
उन्हाळा कांदा आहे, बाराशे रुपये. कुठला आहे बाबा? निमगाव. किती राहिला कांदा अजून? अजून आहे किती? किती ट्रॅक्टर अजून?
अजून एक भर.
एक भरेल का? बर.
तीच गाडी बाबा बोलले ना.
हा, काय भाव गेली?
बाराशे रुपये गेले.
बाराशे. हीच का? ही कोणाची?
बाराशे एकसष्ट गेली.
बाराशे एकसष्ट.
ही बाराशे एकसष्ट रुपये गेली.
बर, बाराशे एकसष्ट.
बाराशे एकसष्ट.
कुठला आहे कांदा?
निमगाव.
निमगाव. किती राहिला कांदा अजून?
कांदा आहे ना पस्तीस एकर.
पस्तीस ट्रॅक्टर तयार. किती मग?
एवढं तयार.
तेवढा तयार. साठवलं नाही काही?
साठवायला चालू आहे.
साठवायचं चालू आहे का? बर. काय भाव गेला काका?
साडेबाराशे रुपये गेले.
साडे बाराशे.
साडे बाराशे रुपये गेलाय.
साडे बाराशे रुपये. कुठला आहे काका?
निमगाव. ती गाडी एकाच गाडी.
एकाच घरचे आहे का? हम्म. बर. काय भाव झाला आपला? काय भाव गेला? बारा सहासष्ट.
बाराशे सहासष्ट रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
बाराशे सहासष्ट रुपये. कुठला आहे दादा? मांजरगाव. किती राहिला कांदा? भरपूर आहे. हार्वेस्टिंग झाली का नाही अजून? काढायची झाली का नाही अजून?
नाही, एक पट्टी झाली गाडी. याच्या दहा ट्रॅक्टर निघाले, साडेतीन बिघ्यात, सव्वा तीन बिघ्यात दहा ट्रॅक्टर निघाले.
बरं बरं. ॲव्हरेज चांगले आहे. ॲव्हरेज चांगले आहे ना?
आवरेज चांगली.
हम्म.
अजून राहिले अजून.
साठवले नाही काही?
साठवायचं चालू आहे, वापायचं चालू आहे, दोन्ही चालू आहे.
बर बर बर.
दोन्ही काम चालू आहे.
काय भाव गेला हो आपला? काय भाव गेला?
बाराशे पंचेचाळीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
बाराशे पंचेचाळीस रुपये. आपला काय भाव गेला?
आपला अकरा ऐंशी.
अकरा ऐंशी.
हा अकराशे ऐंशी रुपये गेलाय.
अकराशे ऐंशी रुपये. कुठला आहे दादा?
पांगरी.
पांगरी. बर.